साई मंदिराच्या भोजनालयात आता सरसकट भोजन बंद करण्यात आले असून दर्शन रांगेतून येणारे भक्त आणि निवासस्थानात राहणाऱ्या भक्तांना मोफत भोजन प्रसाद पास वितरित केले जाणार आहेत. आज पहाटे काकडा आरतीनंतर कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी या योजनेची सुरुवात केली आहे. शिर्डीत वाढत चाललेली गुन्हेगारी आणि भिकाऱ्यांची संख्या यास मोफत मिळणारं जेवण असल्याचा दावा माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केला होता आणि हे सर्व बंद केलं जावं अशी मागणीही केली होती. शिर्डीत घडलेल्या दुहेरी हत्याकांडाच्या घटनेनंतर आता शिर्डीत विविध निर्णय घेतले जात असून सरसकट मोफत जेवणास प्रवेश बंद करण्यात आला आहे. साई मंदिराच्या दर्शन रांगेतील भक्तांना तिथेच मोफत भोजन प्रसादाचे टोकन दिले जाणार असून भक्तनिवासात राहणाऱ्यांनाही पासचं वितरण होणार आहे. या निर्णयामुळे भोजनालयात सरसकट मोफत जेवणासाठी येणाऱ्यांना चाप बसणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांसह शेकडो पोलिसांचा फौजफाटा रस्त्यावर उतरला असून साई भक्तांना अडवणारे एजंट तसेच अवैध व्यवसाय करणाऱ्यांची धरपकड मोहीम सुरू केली आहे. सकाळपासून शंभरहून अधिक जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अवैध प्रवासी वाहतूक, विना नंबर प्लेट वाहने, फेरीवाले, पथक विक्रेते, कमिशन एजंट त्याचबरोबर संशयित फिरणाऱ्या महिला आणि पुरुषांची धरपकड मोहीम सुरू केली आहे. वाहतुकीला अडथळा ठरणारी अवैध प्रवासी वाहने देखील जप्त केली आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डीत कारवाईचा धडाका सुरू करण्यात आलाय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या आदेशानंतर या कारवाईला सुरुवात करण्यात आली.
श्री साईबाबा संस्थांमार्फत जे आहे ते आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय जे आहे ते चालवलं जातं. यामध्ये जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार भाविक जे आहेत ते दररोज प्रसादाचा लाभ घेतात. ते प्रसादालय चालवत असताना जे आहे ते काही वेळेस काही लोक जे आहेत दारू पिऊन येतात, धूम्रपान करतात, त्यामुळे त्या ठिकाणी प्रसाद घेणाऱ्या भाविकांना त्रास होतो, अशा काही तक्रारी संस्थांकडे प्राप्त झालेल्या होत्या. त्यामुळे साई भक्तांच्या सोयीसाठी जो आहे तो आजपासून जे आहे बाबांचं दर्शन घेतल्यानंतर दर्शन लाईनमध्ये जे आहेत ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्या त्या ठिकाणा ठिकाणीच प्रसादाचं जे कुपन जे आहे त्याचं वाटप जे आहे सुरू केलेलं आहे.
साई संस्थांना हा निर्णय घेण्याची वेळ का आली?
नाही, हे धूम्रपान करणारे लोक असतात, मद्यपान करणारे लोक असतात, गुन्हेगारी सुद्धा काही प्रमाणात वाढलेली आहे. भक्तांच्या सोयीसाठी जो आहे हा सर्व निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे.
भक्त निवासात देखील साई भक्त राहतात, त्यांच्यासाठी काय व्यवस्था असणार आहे? नेमकं साई दर्शन अगोदर ज्यांना जेवण करायचं त्यांच्यासाठी काय व्यवस्था असेल किंवा अन्नप्रसाद पाकिट जे
जे भक्त भक्त निवासमध्ये राहण्यासाठी येतात ते आल्याबरोबर त्यांचं रजिस्ट्रेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्यांना नाश्त्याचे आणि भोजनाचे कुपन दिले जातील. जे हॉस्पिटलमध्ये जे आहेत, जे रुग्ण येतात त्याचे दोन नातेवाईकांना सुद्धा ते भोजनाचं आणि नाश्त्याचं तिकीट जे दिलं जाईल. या व्यतिरिक्त काही सहली येतात, पालख्या येतात, ऐनवेळेस कोणी अचानक येतं, त्याला अगोदर जेवण करायचं असतं, नंतर दर्शन करायचं असतं, तर ती व्यवस्था सुद्धा जे आहे ते प्रसादालयामध्ये चौकशी करून त्या भक्तांना सुद्धा त्या ठिकाणी कुपन दिलं जाईल. कोणताही बाबांचा भक्त जो आहे तो भोजनाशिवाय राहणार नाही, याची पूर्ण दक्षता जी आहे ती साईबाबा संस्थांनी घेतली आहे.
कृष्णाली, ओम साईराम. मी चेंबूरवरनं आलेली आहे. मी दरवर्षी इकडे येते. फारच छान वाटतं शिर्डीमध्ये येऊन, खूप पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात आपल्याला. मी इकडे आले आता, दर्शन झाल्या झाल्या इकडे कुपन दिलं आम्हाला आणि मग मी अचानक सरप्राईज झाली की हे कुपन कसलं आहे. तेव्हा विचारण्यात आल्यावर मला कळालं की हे डायरेक्ट प्रसादाचं तिकीट आहे, तुम्हाला तिथे जाऊन डायरेक्ट प्रसाद तुम्ही खाऊ शकता साईबाबांचा. पण हा निर्णय मला फारच छान वाटला की इकडेच दर्शन झाल्या झाल्या आपल्याला हे कुपन दिलं जातं.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.